Shailputri या नवरात्रीत सर्वप्रथम पूजल्या जाणाऱ्या नवदुर्गांपैकी पहिल्या देवी आहेत. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या, त्यामुळे माता शैलपुत्री या पर्वतराज हिमालय यांच्या कन्या म्हणून प्रसिद्ध आहेत. पूर्वजन्मी त्या सती होत्या. त्या दक्ष प्रजापतींच्या कन्या आणि भगवान शंकरांच्या अर्धांगिनी होत्या. एकदा दक्ष प्रजापतींनी एक भव्य यज्ञ आयोजित केला. या यज्ञात त्यांनी जाणून बुजून भगवान शंकराला आमंत्रित केले नाही. सतीला आपल्या पित्याच्या यज्ञाला जायचे होते. भगवान शंकरांनी त्यांना समजावले की दक्ष माझा अपमान करील, म्हणून तिथे जाणे योग्य नाही. परंतु सतीने आग्रह केला आणि त्या यज्ञात गेल्या. यज्ञस्थळी दक्ष प्रजापतींनी भगवान शंकरांचा अवमान केला. हे पाहून सतीला अतोनात दुःख झाले आणि त्यांनी ते अपमान सहन न करता योगाग्नीने आपले शरीर भस्म केले. यानंतर पुढच्या जन्मात त्या हिमालयाच्या घरात शैलपुत्री म्हणून प्रकट झाल्या. त्यांनी पुन्हा भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त केले. माता शैलपुत्रीच्या डाव्या हातात त्रिशूल आणि उजव्या हातात कमळाचे फूल आहे. त्या नंदीवर आरूढ आहेत. त्यांच्या पूजेमुळे भक्तांना धैर्य, स्थैर्य आणि मोक्षाची प्राप्ती होते.